हां, नमस्कार मित्रांनो, मी कर्ण शशिकांत दळवी, TV10वरून मी आपलं एक छोटंसं आवाहन करू इच्छितो. गेले 2 दिवस आपण बघतो की पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. म्हणजे जर आपण आकडे बघितले तर 42% मागच्या वर्षी ह्या पिरियडमध्ये जेवढा पाऊस पडला होता त्याच्याहीपेक्षा 42% जवळपास पाऊस जास्त पडलेला आहे. किती चांगली संधी होती ही आपल्याकडं. केली असेल बऱ्याच लोकांनी, मी हे म्हणत नाही की ही कोणी संधी वाया घालवली म्हणून, पण बऱ्याच लोकांनी अजून देखील आपापल्या सोसायटीमध्ये, आपापल्या घरावर रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोग राबवलेला नाही. अजून देखील आपल्याकडं तुळशीच्या लग्नापर्यंत महाराष्ट्रात पाऊस चालतो, तर अजून देखील आपल्याकडे संधी आहे. जर आपण सर्वांनी मिळून जर हे कार्यक्रम राबवला रेन वॉटर हार्वेस्टिंगचा, तर नक्कीच आपल्याला पुढं येणाऱ्या काही टंचाईला पूर्णपणे त्रास न होता आपण करू शकू. धन्यवाद.